नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील जांभूळ फाटा येथील रस्ता पुन्हा एकदा पाण्याखाली गेला आणि नागरिकांची गैरसोय होत आहे. तर मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं ब्राह्मणवाडीकडे जाणारा हा जो रस्ता आहे, नवघणे वस्तीकडे जाणारा रस्ता, या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि ही दुसऱ्यांदा परिस्थिती पावसाळ्यामध्ये उद्भवलेली आहे. नागरिकांची अतोनात गैरसोय होत आहे. जीव धोक्यात घालून नागरिक या ठिकाणी प्रवास करत आहेत. तर काही विद्यार्थी आहेत, त्यांना घरी जायचं आहे पण ते अडकलेले आहेत. काय नाव तुझं?
माझं नाव कादंबरी प्रकाश नवगणे. मी तिथंच राहते नवगणे वस्तीत.
आता तुझ्या रस्त्यावर पूर्ण पाणी आहे, त्यामुळे तुझ्या जाण्याचा मार्ग काय?
आता पाणी, आता कुणाला तरी फोन करून बोलून घेतलं पाहिजे घरून. आता
तर या ठिकाणी काही महिला आहेत की ते विचारतात की या इतक्या मोठ्या पाण्यामधने कसं जाऊ. काय नाव तुमचं? नाव काय तुमचं आणि कसं जाणार काय?
कसं जाणार सर आता?
नाव काय?
धावारे.
तर अशा पद्धतीनं नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. तर MSRDC आणि IRBच्या वतीनं वेळेमध्ये नालेसफाई करणं ही काळाची गरज आहे, पण नालेसफाईकडे दुर्लक्ष केलं जातं आणि महामार्गाच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे. या अतिक्रमणाचा फटका जर मावळामध्ये मोठा पाऊस झाला तर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी येतं आणि वाहतूक मंदावली जाते. तर आम्ही प्रत्यक्षात त्या ठिकाणी जाऊन वाहतूक दाखवत आहोत. नागरिक आहेत, काय सांगाल, कसा प्रवास वाटतोय तुम्हाला?
हे सगळं दुसऱ्यांदा होतंय. शासनाने नक्की लक्ष द्यायला पाहिजे याच्याकडं, कारण लास्ट टाइम पण ज्यावेळेस मुसळधार पाऊस झाला होता आपल्या मावळ तालुक्यात आणि पुणे जिल्ह्यात, त्यावेळेस पण इथं पाणी साचलं होतं. कारण कामावरती एक जाणारा मोठा प्रवर्ग इथून तळेगावमध्ये जातो, त्यामुळे याची लवकरात शासनाने व्यवस्था करावी काहीतरी.
काय नाव तुमचं?
माझं नाव चेतन शिंदे.
तर असे अनेक नागरिक आहेत, जीव धोक्यात घालून या पाण्यामधनं ये जा करत आहेत. तर ही दुसऱ्यांदा परिस्थिती निर्माण झालेली आहे. जर महामार्ग आहे, महामार्ग की जलमार्ग अशी परिस्थिती झालेली आहे. IRBच्या वतीनं दुभाजक फोडून रस्त्याला मार्ग करून देण्यात आला, पण शाळेचे विद्यार्थी आहेत, गुडघाभर पाण्यामधनं ये जा करत आहेत की यामध्ये या पाण्यामधनं जर विद्यार्थ्यांना काही जीवाणूचा दंश झाला तर याला जबाबदार कोण आहे? महामार्ग की जलमार्ग अशी परिस्थिती या जांभूळ फाटा या ठिकाणी झालेली आहे. दुचाकी स्वार या पाण्यामधनं गेल्यामुळं बंद पडत आहेत, विद्यार्थी पाण्यामधनं मार्ग काढत आहेत. मोठा पाऊस झाला की या ठिकाणी नागरिकांची गैरसोय होत आहे. MSRDC आणि IRB बग्याची भूमिका घेते का? मागच्या वेळेस या ठिकाणी पाणी साठलं त्यावेळेस त्यांनी दुभाजक फोडला, पण दुभाजक फोडून या ठिकाणी काहीच उपयोग झालेला नाही. तर नागरिक, स्थानिक नागरिक आहेत या ठिकाणी वाहनामध्ये जे वाहतूक मंदावलेली आहे.
या ठिकाणी खड्डा पण असल्यामुळे डोंगरावरचं पूर्ण पाणी या ठिकाणी येतं आणि पाणी या ठिकाणी आल्यामुळं मोठ्या प्रमाणात जी नाली आहे, नालीची सफाई या ठिकाणी करण्यात आलेली नाही. या ठिकाणी माजी सरपंच तर मोठ्या गतीने जेव्हा वाहनं चालवली जातात त्यावेळेस नागरिकांच्या अंगावर पाणी. बरं, काय सांगाल, कधीपासून ही परिस्थिती निर्माण झाली?
नमस्कार, मी गणेश बोराडे, सरपंच साते. साधारण आत्ता एक 15 मिनिटापूर्वी खूप मुसळधार पाऊस या ठिकाणी पडला गेला. त्यानिमित्त आत्ता जस्ट IRBचे साहेब जे आहेत, पावसकर साहेब, यांच्याशी या माध्यमाशी व्हिडिओ शूटिंगद्वारे त्यांना ही माहिती कळवली. त्यांनी तत्काळ निर्णय घ्यायचं ठरवलं आहे की भुयारी गटर कसं काढता येईल लवकरात लवकर, याचा बंदोबस्त हे लवकरात लवकर करणार आहेत. पण याच्यातनं अतिशय जर पाहिलं गेलं तर इतकं पाणी आम्ही सुद्धा प्रथम पाहतोय.
हे दुसऱ्यांदा पाणी या ठिकाणी आलेले, काय सांगा?
हो, याच्या मागे एक 15 ते 18 दिवसापूर्वी सुद्धा असाच आऊर झाला होता.
बरं, MSRDC आणि IRB कडनं नाली सफाई होत नाही, यावर काय सांगाल?
दोन्हींनाही आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याचा फॉलोअप आमच्याकडनं सुरू आहे.
तर जे नाले आहेत, नाल्यांवर होणारं अतिक्रमण आणि IRBच्या वतीनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातं. तर डोंगरावरनं येणारं जे पाणी आहे, या आता हा मोठा उंदीर आहे, तो जीवाच्या आकांताने प्रयत्न करतोय की कुठं जायचं, पण जिकडं तिकडं सगळीकडं पाणीच पाणी आहे. या पाण्यामुळं हा घूस आहे, लाकडावर बसून प्रवास करत आहे. तर अशा पद्धतीनं ही जर घूस मानवाच्या संपर्कात आली तर कुणालाही चावा घेऊ शकते. त्या ठिकाणी साप आहेत. तर अशा पद्धतीनं नागरिकाच्या जीवाला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झालेला आहे. तर MSRDC आणि IRBच्या वतीनं जी बग्याची भूमिका घेण्यात येत आहे, यावर ठोस पावले केव्हा उचलणार, याकडे नागरिकांचं लक्ष लाभलेलं आहे. विद्यार्थी या पाण्यामधनं ये जा करत असताना त्यांच्या जीवितास धोका निर्माण होतोय आणि या पाण्याबरोबर जी वाहून आलेली रेती आहे, या रेतीकडं नागरिकांचं दुर्लक्ष होतंय. तर या पावसामध्ये या ठिकाणी साप आहे, तो साप येऊन बसलेला आहे.
असे अनेक जीवजंतू ह्या पाण्यामध्ये आहे. या पाण्यामधनं विद्यार्थी प्रवास करतात. जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? MSRDC आणि IRB बग्याची भूमिका घेत आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी पाण्याचा प्रश्न हा भेडसावत असतो, पण MSRDC आणि IRB दुर्लक्ष करत आहे. तर या ठिकाणी हॉटेल शिवराजचे मालक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की ही परिस्थिती दुसऱ्यांदा झालेली आहे, नाले सफाई वेळेवर होत नाही. काय नाव आणि काय सांगाल?
बोला बोला.
काय सांगाल, ही परिस्थिती परत दुसऱ्यांदा झालेली आहे, याबद्दल काय सांगाल?
ही परिस्थिती दुसऱ्यांदा अशी आली की वेळोवेळी नाले सफाई होत नाही आणि ज्या हा जो पूल आहे त्याच्या ज्या मोऱ्या आहेत खालच्या, त्याची हाईट कमी असल्यामुळे त्यात काही अडकलं असेल झाडाची फांदी वगैरे, त्यामुळं पाण्याचा प्रेशरही जात नाही. त्याची MSRD IRBने दखल घेऊन लवकरात लवकर, हे दरवर्षी सीए होत आहे पावसाळ्यात. आता शाळा सुटायचा टाईम झाला आहे आणि गाड्या पलीकडे थांबल्या, भरपूर बारीक मुलं पण पलीकडे थांबलेली आहे. MSRD IRBने लवकरात लवकर लक्ष घालून हे काम लवकर केलं पाहिजे.
या ठिकाणी हॉटेल शिवराजचे मालक, प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक, सामाजिक कार्यकर्ते अतुल खंडूजी वायकर आहेत. तर या ठिकाणी जी परिस्थिती आहे ही वारंवार उद्भवली जात आहे आणि या पाण्यातला साप हा वर चढण्याचा प्रयत्न करत आहे, कारण बरेचसे जीवजंतू ह्या पाण्यामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी जो उंदीर आहे या पुराला घाबरून परत तो लाकडाचा सहारा घेऊन जीव वाचवायचा प्रयत्न करतोय. तर असे अनेक जीवजंतू यामध्ये अडकलेले आहेत. जर ते नागरिकांच्या संपर्कात आले तर नागरिकांना चावा घेऊ शकतात आणि त्यामधनं जीवितहानी पण होऊ शकते. तर या ठिकाणी आम्ही नागरिकाकडनं काही सूचना घेत आहोत की या ठिकाणचं पाणी रोखण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे. काय सांगाल अतुलजी की काय उपाययोजना केल्या पाहिजे, काय सांगाल?
आता याला उपाययोजना अशीच आहे की याचे पाईप कमीत कमी 5 फुटी पाहिजे की जेणेकरून पाण्याचा फ्लो लवकरात लवकर पाणी बाहेर निघलं पाहिजे. आता हे काय झालंय, त्याची पाण्याची मोरी आहे खाली 1.5 बाय 1.5ची, ती मातीने अर्धी जाम झाली आहे. पाणी जायला त्याला काही स्लोही नाही, त्यामुळं पाण्याचं हे अडून राहते.
पाणी बायपास होत नाही.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
गजानन शिंदे. या पुलाची हाईट वाढली पाहिजे, त्या लेवलला केलं पाहिजे, कमीत कमी 5 फूट उंच रस्ता उचलून घेतल्याशिवाय हा विषय सुटणार नाही.
बर, हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून भेडसावतोय की आपण साधारण गेल्या अनेक वर्षापासून याकडे IRB आणि MSRDC दुर्लक्ष करत आहे.
दुर्लक्षच आहे, त्यांचं लक्षच नाही ना. म्हणजे असं झालं असतं का? इथे सगळे आता बघून जाते, तालुक्याचे प्रतिनिधींनी पण लक्ष टाकलं पाहिजे.
असा विषय ना.
तर ही परिस्थिती दुसऱ्यांदा झालेली आहे. विद्यार्थी याच पाण्यामधनं प्रवास करत असताना त्यांच्या जीवितास धोका आहे. दुचाकी या बंद पडत आहेत आणि या ठिकाणी जो जीवाच्या आकांताने एक घूस आहे तो प्रयत्न करतोय, पण तो लाकडाचा सहारा घेऊन स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतोय. तर या ठिकाणी जो साप होता तो पाण्यामध्ये मार्ग शोधतोय. तर MSRDC आणि IRB करती तरी काय? केवळ टोल वसूल करण्याचं काम करण्यापेक्षा सुरक्षित प्रवासासाठी या महामार्गाच्या साईड पट्ट्या या दुतर्फा खचलेल्या आहेत आणि पाण्यामधनं दुचाकी चालत असताना नंतर दुचाकी या नादुरुस्त होत आहेत. तर आता आम्ही प्रत्यक्षदर्शी शिवराज कॉर्नरच्या बाजूला असलेला हा ओढा गेल्या अनेक वर्षापासून या ओढ्यामध्ये ओढ्याची उंची एकदम अरुंद असल्यामुळे ही परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणचा जो घूस आहे ह्या घूसला मार्ग करून देण्यासाठी तर या प्राण्याला जीवदान देण्यात येत आहे. गणेश बोराडे यांनी या प्राण्याला जीवदान दिलेलं आहे, कारण पाण्यामध्ये जीव गेला असता गणपतीचं वाहन आहे. काही बेशिस्त आणि नालायक चालक आहेत, यामध्ये मोठ्या गतीने वाहनं चालवून नागरिकांच्या अंगावर पाणी उडवत आहेत. तर ह्या घुशीला जीवदान देण्याचं काम या ठिकाणी नागरिकांकडनं करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही जीव आहेत या जीवांना जीवदान देण्याचं काम स्थानिक नागरिकांच्या वतीनं करण्यात येत आहे. गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न आहे, पण या प्रश्नाकडे MSRDC आणि IRBच्या वतीनं पूर्णतः दुर्लक्ष करण्यात येत आहे. अनेक जीवजंतू या पाण्यामध्ये आहेत आणि ते जीव वाचवण्यासाठी आता यामध्ये परिस्थिती अशी आहे की जी नाली आहे त्या नालीची सफाई न केल्यामुळं पाणी पूर्ण महामार्गावर थांबलेलं आहे. पाण्याला गती आहे. काय सांगाल, कसा प्रवास वाटतोय?
बरं आहे इथपर्यंत, पुढे माहित नाही आता काय.
हे पाणी मध्येच.
बर, पाण्यामधनं वाहनं ये जा करताना नागरिकांची वाहनं बंद पडत आहेत. तर या ठिकाणची ही जी नाले सफाई न केल्यामुळं हा नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात गाळ साचलेला आहे आणि पाणी हे रिवर्स फेकत असल्यामुळं दुतर्फा पाण्याने मिळेल तिथून मार्ग काढण्यात आलेला आहे.
मावळ तालुक्यामध्ये दीर्घ प्रतीक्षेनंतर पावसाला सुरुवात झालेली आहे आणि जी पावसाला सुरुवात झाली त्यामध्ये जांभूळ फाटा या ठिकाणी शिवराज कॉर्नरच्या बाजूला मोठ्या प्रमाणात महामार्गावर पाणी साठलेलं आहे. महामार्गामधनं दुचाकी व वाहनं ये जा करत आहेत. गतीने वाहनं चालवत असल्यामुळे पाणी. काय सांगाल, काय नेमकं काय मागणी?
आता आम्ही कशा गाड्या न्यायच्या पाण्यामधनं? गाडी पण इंजिनमध्ये पाणी गेल्यावर काय करायचं आम्ही?
प्रत्येकांची मागणी आहे. काय सांगाल, कसा प्रवास आहे?
चांगला चांगला आहे, मस्त आहे प्रवास, पाण्यामध्ये मस्त वाटतं.
पाण्यामधनं मस्त प्रवास आहे असं नागरिकाकडनं बोललं जातंय. आता तरी MSRDC, काय सांगाल ह्या प्रवासाबद्दल?
हे आता पाणी झाले, आता कशा गाड्या जाणार येणार?
मग काय सुरक्षित प्रवासाबद्दल काय बोला?
हे इकडनं मोकळा करून जरा रस्ता मोकळा केला पाहिजे.
की नाले सफाई होत नसल्यामुळं रस्त्याची ही दुरावस्था झालेली आहे. काय सांगाल नेमकं?
हे आमदार साहेबांना पाठवा आज.
तर नागरिकांची गैरसोय आहे आणि मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहेत की पाऊस होऊन गेला की या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून पाणी साठत आहे. MSRDCनी या ठिकाणी नाल्याची उंची रुंदी केली तर हे पाणी डायरेक्ट इंद्रायणी नदीला जाणार आहे. पण MSRDC आणि IRBच्या वतीनं पूर्णतः दुर्लक्ष आहे. दुभाजक एका बाजूला रस्ता खोल तर एका बाजूला रस्ता उंच आहे. उंच भागाच्या ठिकाणी पाणी साठत आहे आणि यामुळं नागरिकांची अतोनात गैरसोय होत आहे. काय सांगाल, कसं वाटतंय? बर ओ, कसा आहे प्रवास, काय सांगाल?
खूप जास्त पाऊस आहे हो.
पाऊस जास्त आहे आणि महामार्गावर पाणी आल्यामुळं नागरिक त्रस्त झालेले आहेत. तर मोठ्या वाहनांना काही त्रास नाही, पण दुचाकींना वगैरे अतोनात त्रास आहे. मावळ तालुक्यात महामार्गावर पाणी आल्यामुळे रस्त्यावर कोंडी झालेली आहे. ही कोंडी केव्हा सुटणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. तर MSRDCच्या वतीनं केव्हा हा प्रश्न सोडवला जाईल याकडे. बर, पलीकडच्या बाजूला शेतकऱ्यांनी ओढ्यावर अतिक्रमण केलं असल्यामुळं पाणी हे रिवर्स मारलं जातं. तर ओढे नाले सफाई करणं हे तहसीलदारांनी ओढे नाल्यावरील जे झालेलं अतिक्रमण आहे ते अतिक्रमण बाजूला हटवणं गरजेचं आहे. मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख यांनी ओढ्या नाल्यावर झालेलं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढलं पाहिजे. यामध्ये मोठ्या गतीने वाहनं जात असताना पाणी दुचाकी स्वारांच्या अंगावर उडत आहे. यामुळं एकदम असुरक्षित असा प्रवास दिसत आहे. वाहनांच्या लांबलचक रांगा लागलेल्या आहेत. स्थानिक नागरिक पाण्याचा अंदाज येत नसल्यामुळे नागरिकांना या ठिकाणी नागरिकांना या ठिकाणी मार्गदर्शन करत आहेत. तर अशा पद्धतीनं आता स्कूटी जी आहे ही पूर्णतः पाण्यात बुडालेली आहे. तर MSRDC आणि IRBनी गेल्या अनेक वर्षाचा जो प्रश्न आहे, महामार्गावर मोठा पाऊस झाला की पाणी येतं, हा पाण्याचा प्रश्न त्वरित सोडवावा अशी मागणी नागरिकाकडनं होत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.